नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे, अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी उडदाचे पापड करणार आहे. तर 1 किलो डाळ घेतलेले आहे मी, उडदाचे, प्युअर उडदाचे पापड करणार आहे, त्याच्यामध्ये कुठलीही डाळ नाही टाकता. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे बघा, मी एक परात घेतलेले, आता परात घेतलेले आणि ही 1 किलो मी पीठ दळून आणलेलं आहे, उडदाच्या डाळीचं पीठ आहे. ह्याच्यात काही मिक्स केलेलं नाही आहे, दुसरी डाळ कोणती मिक्स केलेली नाही. उडदाची डाळ आहे, फक्त उडदाची आणि उडदाची डाळ आहे, 1 किलो आहे. आता ही मी चाळून घेणार आहे, गिरणीवरनं दळून आणलेले, एकदम बारीक पीठ दळून आणलेलं आहे. पिठाच्या चाळणीने चाळून घेणार आहे. सर्व असं चाळून घ्यायचंय. हे बघा, मी सर्व पीठ असं चाळून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यातलं थोडंसं पीठ काढून घेणार आहे या पिशवीमध्ये, नंतर ना मला थोडंसं लागणार आहे, त्यामुळे मी थोडंसं काढून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं पीठ मी काढून घेतलेलं आहे. हे बघा, मी ही पापड मसाला घेतलेला आहे, रामबंधू पापड मसाला, हिंगयुक्त आहे. आता ही मी कट करून घेणार आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यात सर्व हे वाटायचं आहे. छोटं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात ओतून घेतलेलं आहे. आता ही बारीक करून घेणार आहे. बघा, मी मिक्सरला असं बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, अशी बुकटी बारीक करून घेतलेली आहे. हे बघा, ही चाळून घेतलेलं पीठ आहे. आता ह्याच्यामध्ये मी सर्व ही टाकून घेणार आहे मसाला. आता ही सर्व हाताने मिक्स करून घ्यायचा आहे अगोदर मसाला. हे बघा, असं सर्व अगोदर मी पिठाला लावून घ्यायचा आहे हा मसाला. तुम्ही पाण्यात पण टाकू शकता ही मसाला असाच अख्खा, पण मी तसं नाही केलेलं, मी थोडासा बारीक करून घेतलेला आहे. सर्व आधी मिक्स करून घ्यायचा आहे हा मसाला पूर्ण, म्हणजे सर्व पिठाला असा लागेल. बघा, मी सर्व असा मिक्स करून घेतलेला आहे मसाला, सर्व असा पिठाला लावून मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे जास्त गरम नाही, कोमट झालेलं, गरम करून कोमट करायचं आहे. हे बघा, मी कोमट पाणी घेतलेलं आहे. हे कोमट पाणी घेतलेलं आहे, कोमट पाणीच घ्यायचं आहे, थंड पाण्याने नाही मळायचं. जास्त बी असं कोमट नाही घ्यायचं, मिडियमच घ्यायचं आहे.
थोडं थोडं घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला पोळणार नाही पाणी. थोडं थोडंच घालायचं, जास्त नाही पाणी घालायचं एकदम, नाही तर पीठ पातळ होते. त्यामुळं थोडं थोडं घालून असं पीठ मळून घ्यायचंय, म्हणजे गिटोळ्या पण होत नाही त्या. मी कोणतीही ह्याच्यात डाळ वापरलेली नाही, फक्त उडदाच्या डाळीचे पापड आहे ती. तुम्ही ह्याच्यामध्ये दळताना मुगाची डाळ पण टाकू शकता. जसं आपण गव्हाचं पीठ मळतो ना तसं अगदी मळून घ्यायचंय हाताने. असं जसं गव्हाचं पीठ मळतोय ना तसं अलगद अलगद मळून घ्यायचंय. गरम असल्यामुळं थोडंसं पोळतंय. असं सर्व मळून घ्यायचंय, आटा करून घ्यायचंय. हे बघा असं असं पीठ असं मळून घ्यायचंय. घट्ट असतं, चिकट असतं ना पीठ, त्यामुळं काय करायचं, थोडं थोडं पाणी लावून असं मळून घ्यायचंय. हे बघा असं थोडंसं पाणी घ्यायचंय, थोडं थोडं पाणी टाकून असं मळायचंय, पूर्ण असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा असं. हे बघा मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी थोडंसं हातावरती तेल घेणार आहे. तेलाचा जास्त वापर नाही करायचा. मी अर्धी पळी तेल घेतलेलं आहे. हे पिठाला असं चोळून घ्यायचंय, म्हणजे चिकटणार नाही. हे बघा मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही हे ठोंब्यानं असं चिचून पण घेऊ शकताय. मी चेचलेलं नाही, मी मळूनच घेतलेलं आहे चांगलंच. आता ही ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय. आता हे झाकून ठेवणार आहे अर्ध्या तासासाठी. बघा अर्धा तास झालेला आहे, मी पीठ भिजत ठेवलं होतं. आता ह्याच्या मी का नाही छोटे छोटे अशा गोळ्या करून घेणार आहे. आणि थोडंसं मी तेल घेतलेलं आहे हाताला लावायला, पीठ चिटकू नये म्हणून. आणि मग अशी आपण काढून घेतलेलं पीठ होतं ना थोडंसं, ही लाटण्यासाठी घेतलेलं आहे थोडंसं सुकं पीठ. हे बघा मी थोडंसं मग अशी पीठ काढून घेतलं होतं ना, ते आता याच्यात गोळे टाकून लाटण्यासाठी घेतलेलं आहे. आता यातलं थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे आणि ना हे झाकून ठेवायचं आहे. मी थोडंसं अगोदर पीठ घेतलेलं आहे. हे बघा अगोदर चोळून घ्यायचं आहे हातावरती.
हे बघा, असं चोळून घ्यायचंय, चाकूने हे कट करून घ्यायचंय. हे बघा, एवढ्या गोळ्या कट करून घ्यायच्या इथं. चाकूला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे चिकटणार नाही पीठ. आता हे गोळ्याच्या अशा छोट्या छोट्या पेड्या इतक्या अशा गोळ्या करायच्या त्या. हे बघा, तयार करून घेतले, पिठात टाकून घ्यायचे त्या. पिठामध्ये असे मिक्स करून घ्यायचे त्या. पातळ असे लाटून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला बारीक मोठे हवे तसे आकारात तुम्ही करू शकता. मी मीडियम साईजचे करणार आहे. हे बघा, पापड मसाला आपण ना ते मिक्सरला बारीक केल्यामुळं किती छान असं सगळीकडे पसरलेलं आहे पापड मसाला. असं आता हे इकडं सुकण्यासाठी ठेवणार आहे. आता सर्व असंच करून घ्यायचंय. हे बघा, सर्व पापड असंच करून घ्यायचंय. पातळ असं लाटून घ्यायचंय, पातळ. मी 1 किलो पीठ होतं त्यासाठी 1 किलो मसाला टाकलेला आहे, पापड मसाला. असे सर्व लाटून घ्यायचे ते एकदम पातळ. हे बघा, हे सर्व पापड असे तयार केलेले ते मी सर्व पापड तयार झालेले होते. आता ही घरातच सुकवायचे ते फॅन खाली. मी आता सकाळी केलेत, आता ही रात्रभर सुकवणार आहे. तर मी तुम्हाला यातले तळून पण दाखवणार आहे. हे बघा, आपले पापड असे मस्त वाळलेले आहे ते. मी काल केले होते, आज एकदम मस्त वाळलेले आहे ते, कडक झालेले आहे ते. आता हे मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, तेल आपलं तापत ठेवलं होतं, तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी पापड सोडणार आहे. पापडाला जास्त तेल कडक नसलं तरी चालतं. बघा बघा, किती छान असं हे झालेलं आहे, पापड तळलेला आहे.
हे बघा, एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, अजून एक तळून दाखव. हे बघा, पापडाला अजिबात असं गरम जास्त तेल नाही करायचं, नाहीतर पापड असे करपतात, नाहीतर लाल होतात. त्यामुळं मिडियम तेलमध्येच हे भाजून घ्यायचे पापड तळून. हे बघा, तर अशा प्रकारे उडदाचे पापड तयार. तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये जरूर सांगा.